ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्यासंदर्भात मोठ्या प्रमाणात कारवाई क करण्यासंदर्भात माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सरांचे आदेश सुरुवातीपासूनच आहे. त्या अनुषंगानं क्राईम ब्रँच काम करत आहे. याच्या अगोदरही याच्या अंतर्गत काम केलेले आहेत. याच्या अंतर्गत अँटी नार्कोटिक सेल यांनी या ठिकाणी अँटी नार्कोटिक सेलचे senior P I Sanjay Shinde, A P I More, A P I Keni आणि त्यांची टीम यांना एक सुरुवातीला दोन आरोपी प्राप्त मिळाले होते. त्याच्यामध्ये अठ्ठ्याहत्तर ग्रॅम एम डी मिळाला होता. जयेश कांबळी आणि विघ्नेश शिर्के म्हणून दोन आरोपी सुरुवातीला आपल्याला मिळाले. त्याच्या अनुषंगानं ठाणेनगरमध्ये एन डी पी एस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याचा तपास करत असताना हा गुन्हा दाखल झाला अठ्ठावीस बारा तेवीस रोजी आणि तिथून पुढं तपास करत असताना वेगवेगळ्या चेन हा माल कुठून आणला या अनुषंगानं तपास करत असताना सुरुवातीला अकबर खाऊ म्हणून एक आरोपी आपल्याला कुर्ल्याहून मिळाला. दुसरा शब्बीर शेख म्हणून आरोपी दुसरा मिळाला. त्याच्यानंतर त्याने कुठून माल आणला तर रईस अन्सारी म्हणून आपल्याला त्याच्या वरच्या लिंकमध्ये आपल्याला कुर्ल्याहून आरोपी मिळाला आणि त्याच्याच लिंकमध्ये आपल्याला मोहम्मद आमिर म्हणून हा कुर्ल्यावरून सहावा आरोपी त्याच्यामध्ये मिळाला. हे सगळा तपास करत असताना ह्या लोकांना इंट्रोगेट करत असताना असं लक्षात आलं की हा माल कुठंतरी बनत आहे आणि हे त्याचा सेल करत आहेत. हे पेडलर आणि यांची चेन आहे. माल कुठं बनवतात या अनुषंगानं इंट्रोगेशनमध्ये मोहम्मद आमिर याने सांगितलं की मनोज पाटील हा माल कुठंतरी बनवत आहे, पण त्यांना ठिकाण माहीत नव्हतं. तर अतिशय उत्कृष्ट तपास करत मनोज पाटील हा आरोपीला अँटी नार्कोटिक सेलनं आपण खालापूरवरून त्याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतलेला असताना त्याचा मदत करणारा त्याला दिनेश म्हात्रे हा ॲब्सकॉन्ड होता आणि याला इंट्रोगेट करत असताना यानं ठिकाण आपल्याला लवकर सांगितलं नाही आणि मीनवाईल दिनेश म्हात्रे पाहिजे आरोपी असताना दिनेश म्हात्रे नंतर दोन दिवसात आपल्याला मिळाला आणि दिनेश म्हात्रे आरोपीला आपण इंट्रोगेट करत असताना आणि मनोज पाटीलला इंट्रोगेट करत असताना कळालं की तळोजा या ठिकाणी यांनी फॅक्टरी सेटअप आहे आणि त्या ठिकाणी हा माल तयार करत आहेत. तर परंतु आपण ज्या स्पॉटवरती ज्यावेळेस अँटी नार्कोटिक सेलची टीम त्या ठिकाणी गेली तर असं लक्षात आलं की दिनेश म्हात्रे दोन दिवस ॲब्सकॉन्ड होता. त्या काळा काळामध्ये त्या दिनेश म्हात्रेनं त्या ठिकाणी असलेला जो केमिकल आणि त्या ठिकाणी जो कच्चा माल लागतो हे तयार करण्यासाठी आणि जो तयार केलेला माल आहे हा तिथून डिस्पोज ऑफ केलेला आहे आणि त्या ठिकाणी जे बनवण्यासाठी एम डी बनवण्यासाठी जे काही सगळ्या मशीन्स लागतात, फॅक्टरी सेटअप लागतं, ते त्या ठिकाणी आपल्याला मिळून आलेलं आहे आणि त्या ठिकाणाहून आपल्याला दोनशे एक ग्रॅम वजनाचं एम डी त्या ठिकाणाहून जप्त झालेलं आहे.
आपल्याला अतिशय उत्कृष्ट काम anti narcotic cell Thana crime ब्रँचने या ठिकाणी केलेलं आहे. एक फॅक्टरी सेटअप आपल्याला या ठिकाणी मिळून आलेला आहे, परंतु दिनेश म्हात्रे लवकर आपल्याला मिळाला नसल्यामुळं त्यानं त्या ठिकाणी असलेला जो काही कच्चा माल, केमिकल्स आहेत ते सगळे नाल्यामध्ये ओतून तो डिस्ट्रॉय केलेला आहे. परंतु तरीही त्या ठिकाणी एक अतिशय चांगलं काम आहे की एक फॅक्टरी सेटअप ज्या ठिकाणी एम डी तयार होतं ते आपण उद्ध्वस्त करू शकलो आणि त्या ठिकाणी जवळजवळ आपण आठ आरोपी या ठिकाणी अरेस्ट केलेले आहेत. याच्यामध्ये सुरुवातीला आपण टोटल आपण तीनशे चौदा ग्रॅम एम डी त्या ठिकाणाहून टोटल गुन्ह्यामध्ये आपण हस्तगत केलेला आहे आणि एका आरोपीला अरेस्ट करत असताना अकबर खाऊला त्या ठिकाणी चार किलो आठशे पन्नास ग्रॅम वजनाचं चरसही त्याच्याकडून आपण जप्त केलेलं आहे आणि हे एम डी बनवण्याचं साहित्य आपण जप्त केलेलं आहे. आणि या गुन्ह्यामध्ये वापरलेली वाहनं मारुती वॅगनार आणि किओ किया सॅल्टोस या कार आपण या गुन्ह्यामध्ये जप्त केलेल्या आहेत. मनोज पाटील हा आरोपी जो मेन फॅक्टरी बनवणारा होता याने वापीमध्ये गुजरातमध्येही अशा पद्धतीनं फॅक्टरी सेटअप उभा केलं होतं. गुजरात पोलिसने त्याला अरेस्ट केलं होतं आणि त्या गुन्ह्यामध्ये तो आतमध्ये जेलमध्ये असताना पॅरोलवरती बाहेर होऊन तो फरार झालेला आरोपी आहे. तर अशा पद्धतीनं हा मनोज पाटील आता आपल्या ताब्यात आहे. आणखीनही काही याच्यामध्ये कुठलं फॅक्टरी सेटअप आहे किंवा आणखीन कुठल्या ठिकाणी असं बनवण्याचं काम चालू आहे का आणि याला फॉर्म्युला देणारा अजून एक आरोपी याच्यामध्ये आपल्याला वॉन्टेड आहे, तो आरोपी आपण या ठिकाणी शोधत आहोत. तर याच्या पुढेही या गुन्ह्यामध्ये आणखीन काही निष्पन्न होण्याची शक्यता आहे. तर अतिशय चांगली कामगिरी anti narcotic cell Thana crime ब्रँचने या ठिकाणी केलेली आहे आणि याचा पुढचा तपासही या ठिकाणी चालू राहणार आहे.
सर, ही सगळी ही सगळी ना केमिकल प्रोसेस आहे ही सगळी. तर या हे आरोपी केमिकलमध्ये काय एक्सपर्ट होते का?
यस,
यांचं बॅकग्राऊंड काय होतं?
याच्यामध्ये जे मनोज पाटील आहे आणि दिनेश म्हात्रे, मनोज पाटील हा ग्रॅज्युएशन आहे परंतु त्याचं असं काय केमिकल ह्याच्या गॅ बॅकग्राऊंड नाही, परंतु याला एक आणखीन एक फॉर्म्युला देणारा एक पुढं आरोपी निष्पन्न झालेला आहे, तर त्याचाही तपास चालू आहे. तर ह्याला फॉर्म्युला हे व्हॉट्सअपवरती शेअर करत होते, माल आणत होते आणि त्या पद्धतीने ते फॉर्म्युला बनवून त्या ठिकाणी ते केमिकल प्रोपोर्शनेटमध्ये वापरून ते एम डी तयार करत होते.
तर किती किती एम डी त्यांनी तयार केलेलं आहे हा?
त्या ठिकाणी जवळजवळ विक्री झालेला माल आहे तो बारा किलो एम डी त्यांनी त्या ठिकाणी तयार केलेला, विक्री केलेला आहे. आपल्याला सुरुवातीला त्याच्यात अठ्ठ्याहत्तर ग्रॅम मिळाला, नंतर द दोनशे ग्रॅम मिळालेला आहे. परंतु टोटल इंट्रोगेशनमध्ये जी माहिती घेतली जवळजवळ बारा किलो एम डी त्या ठिकाणी तयार केलेला होता आणि तो त्यांनी विक्री केलेला आहे.
तर त्या बारा किलोची किंमत किती होती मार्केटमध्ये?
किती राहील बारा किलोचे?
इंटरनॅशनल.
नाही नाही जास्त राहील ते.
पाच लाख रुपये किलो.
ऐंशी ते नव्वद लाखापर्यंत त्याची किंमत राहील त्याच्यामध्ये टोटल आपण जर कॅल्क्युलेट.
कुठे विक्री केला असं काय तुम्हाला?
हां, त्याने आता जे आपल्याला पेडलर सापडले ते कुर्ला आणि ठाणा अशा एरियामधलेच आपल्याला सापडले.
कुठे विक्री केला त्याने?
ठाणा ठाणा मीरा भाईंदर, कुर्ला, मुंबई आणि नवी मुंबई अशी यांची विक्री हे करत होते.
तर हा यांना हे सेटअप लावून दिला का?
सर, पेडलर सर पेडलर, डीलर आणि आपलं हे फॅक्टरी ह्यांचा नेक्सस कसा भेटला सर तुम्हाला? ट्रॅक कसा झाला?
हा, आपण जे मी सुरुवातीला जसं सांगितलं, आपण इंट्रोगेशन सुरुवातीला ज्यावेळेला आपल्याला एम डी अठ्ठ्याहत्तर ग्रॅम मिळून दोन आरोपी मिळाले, त्यांना इंट्रोगेट करत त्यांना कुठलं कुणी प्रोव्हाइड केलं ते पेडलर आपण त्याचा पाठीमागं अकबर खाऊ म्हणून होता आणि त्याच्या मागं आमिर होता आणि आमिरच्या मागं परत त्यांनी कुठं बनवू बनवतात तर मनोज पाटील आणि हा म्हात्रे त्याच्या पाठीमागं होता. आपण इंट्रोगेशनमध्ये जसं जसं यांना कुणी पाठीमागे एम डी दिलं असं इंट्रोगेशन करत करत आपण त्या फॅक्टरीपर्यंत पोहोचलो आहोत.
तर हा सेटअप ज्यांनी लावून दिला तर ह्याच्या ह्याच्यावरती कोण मास्टर माइंड आहेत का?
हा, याच्या मागं एक सेटअप मनोज पाटीलनंच लावलेला आहे. सेटअप लावण्यात किंवा ते मशीन कुठं मिळतात, केमिकल कुठं मिळतात हे मनोज पाटीलला पूर्ण माहिती याच्यामध्ये आहे, कारण त्यांना अगोदर एक फॅक्टरी सेटअप उभा केलं होतं गुजरातमध्ये, त्यामुळं मनोज पाटीलला याची पूर्ण माहिती होती आणि त्याला सहाय्य करणारा दिनेश म्हात्रे होता, दिनेश देवजी म्हात्रे म्हणून राहणार होता. हे दोघं पेनचे राहणार आहेत. मनोज पाटील हा गुजरातमध्येही वॉन्टेड आहे, त्यानं त्या ठिकाणी फॅक्टरी सेटअप केलं होतं, त्यामुळं त्याला ही सगळी माहिती याच्यातली होती.
किती महिन्यापासून हे बनवले?
हे जून दोन हजार तेवीसपासून या ठिकाणी आत्तापर्यंत ते बनवत होते.
बारा किलो जे त्यांनी तयार करून जे विकला ते फार्म हाऊसवर त्यांनी तयार केला कसं?
हा, त्या ठिकाणी आपल्याला जे एक पेनमध्ये एक फार्म हाऊस होतं, पेनमध्ये फार्म हाऊस होतं, त्या ठिकाणी सुरुवातीला काहीतरी फॅक्टरी सेटअप होतं. नंतर त्यांनी तळोजा या ठिकाणी दुसरं फॅक्टरी सेटअप उभा केलं होतं.
नाही, बारा किलो जो आहे त्यांनी तयार करून विक्री केली.
त्या ठिकाणी थोडं सुरुवातीला तयार केलं होतं आणि आपण ज्यावेळी आता तळोजामध्ये ज्या ठिकाणी पकडलं त्या ठिकाणी काही प्रमाणात त्यांनी बनवलं होतं.
सर, हिंदी में सर, सर, सर शॉर्टमध्ये नेक्ससच्या हिशोबाने सांगा सर. पहिला आरोपी कधी अरेस्ट केला त्याची काय तिकडनं सुरू करा सर.
सर, बताएंगे कितना बड़ा रैकेट है, कितने लोगों को पकड़ा है, कितना माल पकड़ा और कंपनी तक किस तरह आप लोग पहुंचे?
हिंदी हिंदी सर.